पदवीधर व शिक्षक निवडणूक मतदार नोंदणीसाठी अंतिम मुदत. भारत निवडणूक आयोगाने दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसच्या प्रसिद्धी पत्रकानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून या कार्यक्रमानुसार मतदार नोंदणीसाठी अर्ज नामनिर्देशपत्र करण्याची अंतिम मुदत ही दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस असून हे अर्ज ठिकाणी ऑनलाईन व ऑफलाईन स्वीकारले जातील अशी उपायुक्त कोकण विभाग तथा सहाय्यक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी दिली. भारत निवडणूक आयोगाच्या जाहीर केलेल्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नामनिर्देशपत्रे शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस स्वीकारली जातील. ही नामनिर्देशनपत्रे सादर करण्यासाठी शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत राहील. बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत मतदान होईल. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रमासाठी दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस पासून आदर्श संहिता लागू झालेली आहे. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी संबंधित मतदार यादीत नाव नोंदणीसाठी भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमाप्रमाणे दिनांक मे अठ्ठावीस दोन हजार चोवीस पर्यंत H T T P S colon slash slash G T E roll registration dot mahit dot org या संकेतस्थळावर ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज स्वीकारले जातील. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी जास्तीत जास्त पदवीधर नागरिकांनी विहित मुदतीत मतदार नोंदणी करावी असे आवाहन उपायुक्त सहाय्यक कोकण विभाग तथा निवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी केले आहे.